नमस्कार, मी प्रशांत राऊळ. काही दिवसापूर्वी धनंजय शेडबाळे यांनी एक पोस्ट केली होती माझ्याबद्दल. खरं तर आम्ही भेटलो होतो आणि त्या भेटीमध्ये खरं तर लाईव्ह करायचं ठरलं होतं, पण त्यांनी ऐन वेळेस लाईव्हला नकार दिला आणि भेटून गेल्यानंतर ना त्यांनी एक माझ्याबद्दलची पोस्ट लिहिली. त्याबद्दल खरं तर मी एक ह्याच्या आधी देखील एक छोटासा व्हिडिओ केला होता आणि सांगितलं होतं की आपण वैयक्तिक टीका करणार आहे, पण एकंदरीत ज्या काय आत्ता कुरापती चालू आहेत त्याच्यानंतर ठरवलं की याला आता सडेतोड उत्तर द्यायचं आणि त्याच्यासाठीच असा व्हिडिओ करतोय. त्यांनी त्या पोस्टमध्ये म्हणजे खरं तर अशी व्यक्ती खोटं बोलेल ही अपेक्षाच नव्हती, पण नैतिकता सोडून त्यांनी त्याच्यामध्ये अत्यंत खोट्या गोष्टी सांगितल्या. लाईव्ह झाला असता तर ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या काय लोकांसमोर आल्या असत्या, तरी पण मी प्रत्येक पॉईंटला उत्तर देईनच. पण त्याच्या आधी आक्षेप काय होता तर पिंपरी चिंचवडमध्ये पर्यावरणाची अवस्था काय आहे, झाडांच्या बाबतचा असू दे, हवेच्या बाबतचा असू दे, नदीच्या बाबतचा असू दे, प्लास्टिक किंवा कचऱ्याच्या बाबत असू दे, असंख्य समस्या ह्या पर्यावरणाला भेडसावत आहेत. आणि असं असताना देखील ह्या व्यक्ती सगळं गप्प बसून हे सहन करतात किंवा ह्याच्यावरती व्यक्त होत नाहीयेत. बरं, ह्यां ह्यांनी व्यक्त का व्हायला पाहिजे तर ह्यांच्याकडं पालिकेची अनेक पदं आहेत, एन जी ओ प्रतिनिधी आहेत, पर्यावरणामध्ये काम करतात आहेत, पण चुकीच्या ज्या गोष्टी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडनं किंवा पिंपरी चिंचवडमध्ये चालू आहेत त्याच्याबद्दल तर बोलणं लांबच, पण यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं ब्रँडिंग करायला सुरू केलेत. आणि ही अख्खी टोळी आहे. मी टोळी एवढ्यासाठी म्हणेन की ह्यांच्यातले काही जण हे पालिकेचे ठेकेदार झालेत. बरं, हे स्वतः ठेकेदार झालेत, हे दुसऱ्यालाही म्हणजे मलाही त्यांनी आता नावच घ्यायची झालं तर राजीव भावसार यांनी मला स्वतः सांगितलं की तू का ठेकेदार होत नाही. म्हणजे जी पर्यावरणामध्ये पर्यावरणासाठी झटणारी लोक आहेत त्यांना देखील हे आमिष दाखवून ओढायचा प्रयत्न करतात आहेत. अनेक पर्यावरण प्रेमी आहेत जे पालिकेच्या विरुद्ध विरुद्ध एवढ्यासाठी म्हणतोय की की त्यांनी पालिकेला जाब विचार होती, ही सगळी लोक त्यांनी आता कुठेतरी ठेकेदारीकडे वळवली. आणि धनंजय शेडबाळे सारखी लोक की ज्यांच्याकडं एन जी ओ प्रतिनिधीचं पद आहेत स्मार्ट सिटीची, ह्यांचं कर्तव्य आहे की यांनी याबाबत प्रशासनाला जाब विचारले पाहिजे. चांगली कामं करा, काही ह्याच्यात नाही, पण तसं न करता पालिकेच्या लाखो करोडच्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायचं आणि आपण इकडे गप्प बसायचं, ह्याचा अर्थ न कळण्या इतके आम्ही काय दूधखुळे नाही आहोत. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीनं हे लोकांनी माझ्याबद्दलची पोस्ट टाकली, काय हरकत नाही, प्रत्येकाला तो अधिकार आहे, पण जर थोडीशी ह्याचा इतिहास जर बघितला, महाराष्ट्र पर्यावरण समिती करताना प्रशांत राऊळ लागतो. यांना मेट्रो इको पार्कच्या बाबत जेव्हा लढा द्यायचा होता तेव्हा यांना प्रशांत राऊळ लागतो.
धनंजय शेडबाळेंचे एक मित्र आहेत डॉक्टर महेश पाटील, त्यांच्या इथं अवैध वृक्षतोड झाली होती, तिथे लढण्यासाठी प्रशांत राऊळ लागतो. पिंपरी चिंचवडमधल्या एकंदरीतच अवैध वृक्षतोडीच्या बाबत एक पी I L करायची ठरली होती, तिथं यांना प्रशांत राऊळ, ह्यांनी स्वतः तर त्याच्यातनं पळ काढलाच. याला अनेक लोक, मी आता नाव नाही घेणार, अनेक लोक ह्याला साक्षीदार आहेत की शेडबाळे सरांनी कसं ह्याच्यातनं पळ काढला. ह्यांचं एकच असतं, म्हणजे पैसे तर कधीच दिले नाही. हा, मी तुम्हाला पी I ला पैसे देतो, तुम्ही लढा, म्हणजे वाईटपणा तुम्ही घ्या, मेट्रो इको पार्क असू दे, इतर गोष्टी असू दे, ठीक आहे, वाईटपणा तुम्ही घ्या, मी सेफ राहतो. मी कुठे राहतो तर मी आयुक्तांबरोबर कार्यक्रम करतो आणि पालिकेचं ब्रँडिंग करतो आणि मग सी एस आरच्या माध्यमातून जे मोठे मोठे प्रोजेक्ट्स येतील त्याच्यामध्ये दुर्गा टेकडीचा एक सेपरेट व्हिडिओ करणार आहे. महाराष्ट्र पर्यावरण समितीमध्ये काय काय झालं, का त्यांनी इन्व्हॉल्व केलं आणि नंतर सगळं, म्हणजे जी लोक धनंजय शेडबाळेंना चांगली ओळखतात त्यांना माहिती आहे की ऐन वेळेस एखादी गोष्ट सुरू करून त्याच्यातनं पळ कसा काढणार हा या माणसाची खासियत आहे. त्यामुळं इतर गोष्टींबाबत सुद्धा हे मधी नदी तज्ज्ञ म्हणून देखील यांनी पदं घेतली होती. नदीचं पवना आणि इंद्रायणीची काय अवस्था झाली सगळ्यांना माहिती, पण ही लोक कुठेही बोलायला तयार नाही. आणि जी आमच्यासारखी लोक जी अनेक आहेत ही लढण्याचा प्रयत्न करतात, ह्यांना बदनाम करणं, ह्यांना थांबवणं, पालिकेच्या बाबतच्या ह्या लोकांबरोबर संगनमत करून कुठेतरी ठेकेदारी मिळते का, कुठे ह्यांना पदं मिळतात का, पुरस्कार भेटतात का, आणि मग आयुक्तांच्या गुडबुक्समध्ये येऊन सगळं कार्यक्रमाला जाते, ह्यांना त्याच्यासाठी वेळ असतो. पर्यावरणाचा एखादा प्रश्न घेऊन जर यांच्याकडे गेलं ह्यांना वेळ नसतो. ह्यांच्या मग त्या चाकणमधल्या मिटिंगांची कारणं आम्ही सगळ्यांनी ऐकायची. ऐन वेळेस कुठेतरी जायचं, काहीतरी कार्यक्रम काढला, ह्यांनीच इनिशिएटिव्ह घ्यायचा, दुसऱ्याला कामाला लावायचं आणि स्वतः मात्र चाकणची मिटिंग बरोबर ऐन वेळेस येते. म्हणून म्हटलं की दुर्गा टेकडी असू दे, मेट्रो इको पार्कच्या बाबतचा असू दे, आम्ही तर लढतोच आहे, पण ह्याच्यामध्ये प्रशासनाच्या विरुद्ध लढायला दुसऱ्याला लावायचं आणि स्वतःनी फक्त पाठीमागच्या दरवाजाने पळून जायचं, ही जी वृत्ती आहे, मी खरं तर वैयक्तिक टीका ह्याच्यामध्ये कधी करणार नव्हतो, मी तसं ठरवलेलं पण होतं, पण आता कुठेतरी मला माझं घर साफ करायचंय. पर्यावरणातली ही ज्या चुकीची वृत्तीची लोक आहेत, जी पर्यावरणासाठी मी म्हणतो की सगळ्यात घातक आहेत आणि यांना स्ट्रॉंग फॅन फॉलोईंग असल्यामुळं ती काही ब्लाइंड फॉलोअर्स असतील, काहींना गोष्टी काही माहिती आहे ते करतात, तो त्याचा त्याचा प्रश्न आहे. मी माझं काम करतोय, जे अनुभव आले ते मी ह्याच्या पुढेही बोलत राहणार. आणि आजही या व्हिडिओच्या माध्यमातून धनंजय शेडबाळे यांना मी चॅलेंज देतो, त्यांनी लाईव्ह वरती यावं, ठीक आहे, एक प्लॅटफॉर्म त्यांना वाटतो तो प्लॅटफॉर्म घ्यावा, त्या प्लॅटफॉर्मवरती आपण चर्चा करू. तुम्ही तुमचे पॉईंट मांडा, मी माझे पॉईंट मांडतो. कोण चुकीचं कोण चुकीचं, एकतर्फी पोस्ट टाकून फक्त सहानुभूती मिळू शकते, त्याच्या पलीकडे काही नाही. पण आम्ही लढवय्ये आहोत, आम्हाला प्रशासनाच्या विरुद्ध तर लढतोच आहोत, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची आहे की ज्या पद्धतीनं आपल्या राजकीय व्यवस्थेमध्ये किंवा आपल्या प्रशासकीय याच्यामध्ये एक सत्ताधारी पक्ष असतो आणि एक विरोधी पक्ष असतो. विरोधी पक्ष काय निगेटिव्ह नसतो, त्यांना जनतेच्या भल्यासाठी काही गोष्टी, काही मुद्दे हे सरकारवरती दबाव करण्यासाठी त्यांना ती भूमिका घ्यायला लागते जनतेच्या भल्यासाठी. त्याच पद्धतीनं एन जी ओजची देखील एक भूमिका असते प्रशासनावरती एक नैतिक दबाव टाकण्याचा, प्र-, प्र-, पर्यावरणाचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी पालिकेच्या वरती एक दबाव टाकण्याचा. पण त्याच्याऐवजी जर तुम्ही एन जी ओ म्हणून तुम्ही जर पालिकेचे प्रतिनिधी होणार असाल आणि फक्त आणि फक्त पैशांच्या प्रोजेक्ट्समध्ये सामील होणार असाल तर आम्ही तुमचा देखील विरोध करू. माझ्या मते शेडबाळे सरांना त्या दिवशी देखील, अ, राहुल देखील त्या कॉन्व्हर्सेशनमध्ये हे होता, कशा पद्धतीनं डिस्कशन झालं एक आणि सांगितलं दुसरं एक, त्याच्याबाबत देखील ते जे काही पॉईंट्स मांडले त्याच्याबद्दल देखील बोलणार आहे. पण हा आजचा एक व्हिडिओ फक्त ह्याच्यावरती एक प्रकाश टाकण्यासाठी. पण ह्या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत. प्रशासनाबरोबर आणि स-, सरकारबरोबर पर्यावरण वाचवण्यासाठी लढा देतोय, पण त्याच्या आधी जे काही पर्यावरणातले हे पर्यावरण जीवी किंवा पालिका जीवी हे जे स्वतःला तज्ज्ञ आणि ज्येष्ठ मानतात ह्या लोकांना देखील त्यांचा खरा चेहरा जनतेला दाखवणं हे कर्तव्य समजतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.